आटपाडी तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कलियुगी मुलाने वडिलांना घराबाहेर हाकललं, बहिणींना जबरदस्त मारहाण केली आणि एवढ्यावरच थांबला नाही तर आधीच पोलीस ठाण्यामध्ये खोटी तक्रार दाखल करून स्वतःला बळी ठरवलं. प्रश्न असा, न्याय द्यायचं काम करणारं पोलीस ठाणंच आरोपीच्या बाजूनं उभं का? होय, ही घटना नेलकरंजीत घडली आहे. नात्याची नासाडी करणारी घटना. ज्या वडिलांच्या खांद्यावर बसून हा मुलगा मोठा झाला त्याच वडिलांना संपत्तीसाठी घराबाहेर हाकललं. एवढंच नव्हे तर बहिणीवर जीवघेणा हल्ला करून आधीच पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल करण्याचा शातीर डाव मांडला.
उद्योजक ज्योतिराम दगडू माळी आणि अनिता ज्योतिराम माळी यांनी वडील, सासरे आणि नंदा यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या काय आम्ही ह्या वडिलाला चार वर्ष झालं मी सांभाळते. या वडिलांना घरातून हाकलून दिलंय त्यानं, चार वर्ष झालं सांभाळते काय. आणि ह्याच्या ह्याच्या दर्शनासाठी, आईच्या दर्शनासाठी जाताना आम्हाला घरात येऊन दिलं नाही आणि आमच्यावर त्यांनी प्राणघातक हल्ला केलाय. काय आईची नवमी असल्यामुळं आम्ही गेलो होतो. आम्हाला खूप त्रास देतो या जीव
संपत्तीच्या हव्यासाने रक्ताचं नातं विसरलं. पंधरा सप्टेंबर आईच्या श्राद्धाला समाधीवर नैवेद्य द्यायला गेलेल्या बहिणी व वडिलांवर भावाने थेट काठीने हल्ला. गंभीर जखमी बहिणी सांगली सिव्हिलमध्ये दाखल, पण आरोपी मात्र पोलिसात आधीच तक्रार करून बळी दाखवत फिरतोय. हा न्याय आहे की अन्याय?
मी वंदना पोलूसवरनं आईची नोमी होती म्हणताना मी आणि माझे मिस्टर आलेले होतो. मग आईच्या दर्शनाला घरात निघालेलो. मग आम्हाला धक्काबुक्की केली, आमच्या घरात जायचं नाही म्हटलं. वडील म्हटलं चला पुरीनं दर्शन घेऊया, काय करतो बघू. तर वडिलांना त्यानं धकलून दिलं आणि बहिणीचा गळा दाबला, हात मुरगळला आणि माझ्या डोक्यात त्यानं काठी मारली. असा भाव असतो काय? हां, आमचा अधिकार नाही का वडिलांच्या घरात जायचा आम्हाला? हां, तो म्हणतो माझं घर आहे, माझं पकड्याचं घर आहे म्हणतो. मग वडील म्हटलं मी बांधलंय घर, तुझा काय संबंध आहे, तुला जित्ता गाडतो, तुम्हाला तिघासनी खंडोळ्या करून जिवंत गाडतो दारात म्हणतो, असा बोलतो आमच्याशी. हं, आणि त्याची बायको पण मला म्हणती चालायला लागायचं, इथं थांबायचं नाही, तुझा काय संबंध आहे. आमच्या चुलत्या भाऊजा चुलत भाऊ सगळी गोळा केली ती, सगळी एकजूट झाली ती, दहा बारा जण.
त्याला अडवत नाही.
मावळणीनं माझ्या डोक्यात काठी मारल्या, शिलाबाई दगडूमाळे तिनं माझं डोकं फोडलंय, ज्योतिराम दगडूमाळ्याने. या दोघांनी मिळून शिना माझा प्राणघातक हल्ला केला आहे.
गंभीर बहिणी पण पोलीस ढिम्म. जखमी बहिणी तक्रारीसाठी पोलीस ठाण्यात गेल्या तर पोलीस म्हणाले आधी उपचार घ्या आणि बहिणी हॉस्पिटलमध्ये असतानाच आरोपीची तक्रार नोंद. एवढंच नव्हे तर खरी तक्रार आली तेव्हा जुजबी कलमांतर्गत नोंद करून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न. पोलीस ठाणं न्यायाचं मंदिर आहे की आरोपीची ढालघर?
काय झालं?
त्यांनी मारलं.
बर.
कानपुरात गेले, पाठीवर दोन काठी घातली थोरला.
हां, थोरला. आणि तो तुम्हाला सांभाळत नाही?
सांभाळत नाही.
बर, किती वर्षापासून सांभाळत नाही तो?
चार वर्ष चालत सांभाळत.
आई बायको वारल्यापासून सांभाळत नाहीये.
आणि खानाचं जाव उपाशी म्हणतो.
हा, घरातनं काढलंय तुम्हाला आणि मारहाण करतो तो.
हां, आणि एवढं मार आणि एक दिवशी उपाशी मारले, तिला भाकरी वाढले, जमीन नेऊन घेतली त्यांनी.
हां हां,
खोट
नाही.
संमतीशिवाय जमीन घेतली त्यांनी.
हां
बर, तुमचं आता वय किती आहे काका?
खोटं बोलून घेतले म्हणा.
हा
वय किती आहे तुमचं?
नवच आहे.
व्यावसायिक असूनही स्वतःला शेतकरी दाखवणारा शातीर. आरोपीचा विटा शहरात मोठा इलेक्ट्रॉनिक व्यवसाय, ज्योतिबा इलेक्ट्रॉनिक्स नावाचं दुकान, पण तक्रारीत स्वतःची ओळख शेतकरी अशी करून पोलीस आणि कायदा यांना दिशाभूल. हा हुशारीचा खेळ नाही का? शातीरपणाचा पुरावा.
लाडक्या बहिणी म्हणताय तुम्ही, ह्या लाडक्या बहिणी यांच्यावर एवढा मोठा अत्याचार करायला आ शासन कसं गप्प बसतं या? आज माझा हात त्यांनी फ्रॅक्चर केला या, बहिणीला रक्तबंबाळ केलं या, ह्या लाडक्या बहिणी आहेत. हे शासनाने कुठेतरी ह्याला वाचा फोडली पाहिजे ना. लाडक्या बहिणीवर एवढा मोठा अन्याय करणं हे खूप
तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर त्यांनी मारपीट केली आणि तुमच्या विरोधात तक्रार दाखल केली.
आणि आम आमच्यावरच त्याने आम्हाला मारहाण करून आमच्यावरच त्याने तक्रार दाखल केलेली आहे. असा भाव असतो का? आ इतका नीच वृत्तीचा भाव असतो. आ आणि सरकार पण त्याला सहाय्य करतं या. आ हे शासनानं कुठेतरी असले थांबवलं पाहिजे महिलांच्यावरचा अत्याचार आणि ह्या अन्यायाला ना वाचा फोडली पाहिजे.
आता तुम्ही वंशाला पुत्र हवा, पण यालाच म्हणायचं का पुत्रधर्म? आपल्या संस्कृतीत वंशाला पुत्र हवा ही धारणा आहे, पण या पुत्राने काय केलं? वडिलांच्या संपत्तीवर कब्जा, वडिलांना घराबाहेर, बहिणींवर हल्ले आणि खोट्या तक्रारीचा खेळ. उलट मुलगी उज्ज्वला गेली चार वर्षापासून स्वतःचा संसार सोडून वडिलांची सेवा करते. मग खरी परंपरा कोण जपतंय, मुलगा की मुलगी?
मला आता तो काठीनं मारतोय आणि माझ्यावर प्राणघातक हल्ला गेला, त्याच्यापासून मला धोका आहे. मी वडिलांना भेटाय येत्या म्हणून त्याला वाईट वाटतंय. ती म्हणतो यायचं नाही, वडिलांना बघायचं नाही, वडील असंच पडलं पाहिजे. मग त्याला मनशांती आहे. आई वारल्यावर न करुणात महिन्याभरात मला फोन करून सांगतो, तुमचा बा तुम्ही घेऊन जावा, माझ्याच्यानं सांभाळायचा होत नाही.
महिला आयोग कुठे? कायदे झोपलेत का? महिलांच्या हक्कासाठी कायदे आहेत, महिला आयोग आहे, पण बहिणी अजूनही न्यायाच्या पहिल्या पायरीवरच अडकल्या आहेत. वारंवार हल्ले, खोट्या तक्रारी आणि पोलिसांची टाळाटाळ. प्रश्न असा आहे, कायद्याचे रक्षक आरोपीच्या बाजूला उभे का? महिलांना संरक्षण फक्त कागदावरच आहे का? तर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आला होता, त्या टायमाला पोलिसांचं एकंदरीत वर्तन कसं वाटलं तुम्हाला?
काय हा आणि आम्हाला चांगलं नाही वाटलं, आम्हाला त्याची दखलच घ्यायला महिलांना ब- की बाबा आमच्याच दमदाटी करायला लागले ते.
तुम्ही म्हणताय तशी तक्रार घेतली का तुम्ही?
हा. नाही घेतली, समाधानकारक तक्रार घेतलीच नाही. आम्हाला दमदाटी करून म्हणे तुम्हाला कुठे जायचं तिकडे जावा, ही भाषा वापरते ते हे शासन. हा, महिला महिलांच्यासाठी हे खूप त्रासदायक आहे या. आणि हे ना महिला महिला आयोगाने पण ऐकलं पाहिजे, हे महिलांच्यावरचा अत्याचार होतोय काय.
कायद्याची पायमल्ली, आरोपी मोकाट. आई वडिलांचा सांभाळ करणे हे कायद्याने बंधनकारक आहे, पण आटपाडीत या कायद्याची पायमल्ली झाली. आरोपी भावाने वडील आणि बहिणींवर हल्ला करूनही तो मोकाट आणि पीडित मात्र न्यायासाठी भटकंती करतायत. हा कायद्याचा पराभव नाही तर थेट थट्टा आहे. कलियुगी पुत्र, बळी ठरलेल्या बहिणी आणि आरोपीला पाठीशी घालणारे पोलीस, न्याय कुठे झोपलाय का? हा प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या मनात आज उठतोय.